भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली असून रणजितसिंह मोहिते पाटील यांना सहकार विभागाची कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. या नोटिसीमुळे श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्षपद रद्द होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोलापूर डीसीसी बँकेच्या संचालक मंडळाने बेकायदेशीर कर्ज वाटप केल्याप्रकरणी रणजितसिंह मोहिते पाटील यांना देखील जबाबदार धरण्यात आले होते. त्यामुळे सहकार कायद्याच्या कलम 88 नुसार ज्या संचालकाला वसुलीस जबाबदार धरले असेल त्या व्यक्तीचे सदस्यपद रद्द करण्याची तरतूद आहे. त्याचाच दाखला देत साखर कारखान्याचे सभासद भानुदास सालगुडे पाटील यांनी तक्रार दाखल केली. या तक्रारीची दखल घेत सहकार विभागाकडून रणजितसिंह मोहिते पाटलांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. 16 जानेवारी रोजी सुनावणीला हजर न राहिल्यास किंवा उत्तर न दिल्यास मोहिते पाटलांचे अध्यक्षपद रद्द करण्यात येईल, असेही नोटिसीमध्ये सांगण्यात आले आहे. सहकार विभागाचे प्रादेशिक सहसंचालक प्रकाश आष्टेकर यांनी ही नोटीस बजावली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.